गणपती बाप्पा सुंदर कलरिंगमध्ये हवेत असा एक कारखाना आहे जिथे खूप सुंदर गणपती बाप्पांच्या मूर्त्या भेटतात. रेड मूर्त्या असतात पण क्वालिटी COLOURING आहेत, पण त्याच्यावरही टॅग आहेत.
हां. हो. असेल तुमच्या चॉईसनुसार आपण कलर करून देऊ शकतो. तुम्ही फोटो दाखवले तरी आपण कलर
ओके, श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची मूर्ती दाखवतोय. डायरेक्टली कुठलीही मूर्ती दाखवेल त्याचे फिनिशिंग बघा,
आपल्याकडे अवेलेबल पण चालू केलेलं आहे. बा
पण खूप सुंदर मूर्ती, म्हणजे जर कोणी बघायची आली त्याच्या डोळ्याचं फिनिशिंग म्हणा किंवा शारदा गजानन असेल मला चौदा पंधरा
हां.
सातवीपासून माझ्याकडे
सात अप्रतिम, म्हणजे
त्यामध्ये मार्बल पेंटिंग, COLOURING आणि जास्त प्रमाणात आपण तसाच आहे, फक्त बॉडी टोन वेगळा
एक मूर्ती जसं आत्ता ज्ञानेश्वरी बोलली की राईट फ्लाईंग शेल आहे, पण त्याआधी इकडे बघा ही ही एक बघा धोती.
आहे तयार आहे.
तर तिथं बघू शकता जसं ज्ञानेश्वरी बोलली बुक आहेत काही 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 अवेलेबल आहेत.
ह्या घरगुती मूर्त्या आहेत आपल्याकडे दोन फुटामध्ये.
ओके राईट, यावेळेची सगळ्यात युनिक ड्रेपरी जे हे बघा खूप लाईव्हली आहे.
तर ह्याच्यात पाहू शकता आपण.
खूप गणपती बाप्पा सुंदर कलरिंगमध्ये हवेत असा एक कारखाना आहे जिथे खूप सुंदर गणपती बाप्पांच्या मूर्त्या भेटतात आणि त्याच्यापेक्षा सुंदर यांच्याकडे कलरिंग असते. तर आज आपण आलो आहोत BALKISHAN KALA KENDRA, जे की KESHAV Nagar Kumbharwada पुणे येथे आहे. मंडळासाठी इथे खूप साऱ्या मूर्त्या आहेत ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे, पण त्याआधी ह्यांचा डिस्प्ले बघा, बऱ्याचशा मूर्त्या असतात आणि मेन म्हणजे यांची खासियत आहे काही की लिमिटेड मूर्त्या करतात पण क्वालिटी.
कॉल.
आणि त्यात आपल्यासोबत आहे ज्ञानेश्वरी.
नमस्कार.
कशी आहेस ज्ञानेश्वरी? गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
मस्त.
तर ज्ञानेश्वरी, ह्यावेळेस मी बघतोय की बऱ्याचशा मूर्त्या लागलेल्या आहेत, काही विदाऊट कलरिंग आहेत पण त्याच्यावरही टॅग आहेत.
हो. हो.
म्हणजे आता जसं इकडे बघू शकतो ह्या एक मूर्तीला टॅग लागलेला आहे, इथे पण बऱ्याचशा म्हणजे त्या साईडला तर असतीलच आतमध्ये.
हो. हो, बुकिंग आहे.
तर व्हाईटवर बुकिंग घेता कारण की कलरिंग स्पेशल आहे, तर कस्टमाइज कलरिंग केव्हा चालू होतं आपलं?
हो. अ, मे महिन्यामध्ये आपलं कस्टमाइज कलरिंग चालू होतं.
ओके
तुम्हाला हवं असेल तुमच्या चॉईसनुसार आपण कलर करून देऊ शकतो. तुम्ही फोटो दाखवले तरी आपण कलर करून देतो.
ओके, क्या बात आहे. बट मित्रांनो त्याआधी ह्यांचं स्पेशल कलरिंग जसं मी बोलतोय, एक समोर दाखवायचं झालं तर लालबागचा राजा बघा, त्या खाली श्रीमंत दगडूशेठ हलवाई. तर सर्वात पहिले श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची मूर्ती दाखवतोय. तर ही मूर्ती ड्रेपरी, म्हणजे यावेळेस आपल्याकडे ड्रेपरी भेटणार आहे.
हो, ड्रेपरीचे पण आहेत ह्यावेळेस आणि तुम्हाला हवी तशी आपल्याकडे ड्रेपरी पण मिळेल करून.
ओके, म्हणजे फोटो पाठवला तर तशी ड्रेपरी करून भेटेल.
हो, ड्रेपरी मिळेल.
क्या बात आहे. आणि ही बघू शकता सावकार पॅटर्नमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती, तसंच लालबागचा राजा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्या कुठल्याही मूर्तीचं तुम्ही डोळ्याचं फिनिशिंग डायरेक्टली बघू शकता, म्हणजे डायरेक्टली कुठल्याही मूर्ती दाखवेल त्याचे फिनिशिंग बघा the best. तसंच सोंडेवरची डिझाईन ही पण खूप अप्रतिम आहे आणि तेवढंच सुंदर यांचं कलरिंग कॉम्बिनेशन.
कलर.
तर ह्या पॅटर्नला आपण काय नाव दिलेलं आहे कलरिंग?
अ, हा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कलरिंग केलेला आपण, जो आता तुम्ही पाहताय तो समोर.
ओके
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे बॉडी कलरमध्ये चार प्रकार बॉडी कलरचे आहेत.
ओके
तुम्हाला हवा तो कलर करून मिळू शकतो.
ओके, म्हणजे आता चार प्रकार, म्हणजे आता एक ब्लॅक अँड व्हाईट झाला हा एकदम.
हा मॅट फिनिश आहे, एक ग्लॉस फिनिश आहे आपल्याकडे आणि एक मॅटमध्ये चिकू कलर, विशाल Shinde pattern त्या टाईपमध्ये एक कलर आहे.
ओके राईट, okay okay, Vishal Shinde सरांच्या पॅटर्नमध्ये. आणि इकडे या मूर्त्या खूप सुंदर असणार, कारण ती वाली लाईन जेव्हा आम्ही येऊ ना मित्रांनो, तिकडे तर ड्रेपरीवाले आहेत, मागेही ह्याच्या मागेही ड्रेपरीवाले असणार आहेत.
हो.
पण त्याआधी आणखी एक सुंदर मूर्ती दिसली, ज्याला आपण नाव काय दिलं यावेळेस या मूर्तीला?
पेशवाई.
पेशवाई. तर मित्रांनो एवढी छोटी मूर्ती, पण त्याचंही जर तुम्ही डोळ्याचं फिनिशिंग बघितलं एकदम लाईव्हली आहे, कारण की काका स्वतः इकडे फिनिशिंग COLOURING सगळं करतात.
फिनिशिंग करतात. हो.
राईट. तर चंद्रकांत काकांना आपण व्हिडिओमध्ये पुढे भेटूच, पण त्याआधी टिटवाळा पाय नसेल तर तीन फुटामध्ये सावकार ही वाली जी मूर्ती आहे ही किती फुटामध्ये
ही तीन फुटामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
ती अवेलेबल आहे आता.
हो.
पण ती मूर्ती जर तुम्हाला बघायची आली तर ही एक्झॅक्टली ही वाली मूर्ती आहे, पण फेट्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे.
ही एक.
तर ते मागचं ते प्रभावाचे हे असतं फेट्याचं, ते लावून भेटेल.
हो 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 मिळेल.
ओके,
तुम्हाला फेटा हवा असेल तर फेटा पण मिळेल तिला.
अच्छा फेटा पण लावून भेटेल, क्या बात आहे.
हो.
तर मित्रांनो बघू शकता एकूण एक मूर्ती दाखवायचा प्रयत्न करू आम्ही, पण त्याआधी ही वाली मूर्ती बघा तुम्ही, ही आपला कसबा आहे, मानाचा पहिला गणपती, आणि त्याच्यावर डायमंड वर्क आणि मोती वर्क करण्यात आलं आहे.
हो. अ, आपण डायमंड वर्क पण चालू केलेलं आहे.
ओके,
तुम्हाला डायमंड वर्क करून हवं असेल तर डायमंड वर्क तुमच्या कस्टमाइजनुसार करून मिळेल.
क्या बात आहे. आणि बघू शकता इकडे पण जशा मूर्त्या आहेत, आता ह्या सगळ्या तीन फुटाच्या, म्हणजे आपल्याकडे मंडळ प्लस घरगुती हे दोन्ही असणार आहे.
हो, दोन्ही असतात.
आणि वरच्या फ्लोअरवर काय असणार आहे म्हणजे?
वरच्या फ्लोअरला पण गणपतीचे आहेत, घरगुती दीड फुटाचे.
अच्छा, वरच्या फ्लोअर घरगुती दीड फुटाचे.
हो.
ओके, तर मित्रांनो इकडे बघा, आता हे ज्या मूर्त्या आहेत ह्या बावीस इंचापासून जवळपास दोन फुटापर्यंतच्या मूर्त्या आहेत आणि त्याही उपलब्ध आहेत. तसंच लालबागचा राजा जे मी बोललेलो त्यात कलर ऑप्शनही आहेत, एक बुक पण दुसरा अवेलेबल आहे.
नाही, दोन्ही बुक आहेत. त्याच्यात एक आहे येलो धोतरमध्ये, तो आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
त्याच्यात पण एकच पीस राहिला आहे बा
पण ही पण खूप सुंदर मूर्ती आहे, म्हणजे जर कोणी बघायची आली त्याच्या डोळ्याचं फिनिशिंग म्हणा किंवा मग संपूर्ण कलर कॉम्बिनेशन वगैरे, तर त्या ह्या मूर्तीलाही ड्रेपरी करून भेटेल.
हां. हो. हो, ड्रेपरी हवी असेल तर करून मिळेल.
ओके, करून भेटेल.
हो.
तर मित्रांनो बघू शकता ती मूर्ती आहे टिटवाळा जी मूर्ती इकडे तुम्ही पाहिली, एक ह्याच्यातली एक अवेलेबल आहे ना.
हो, ह्याच्यात एकच पीस अवेलेबल आहे. COLOURING पण एकच राहिलेला आहे.
ओके, COLOURINGमध्ये पण एकच आहे. ही वाली बुक येलो वाली प्लस शारदा गजानन, सर्वात सुंदर मूर्ती ड्रेपरी करण्यात ठेवून करून ठेवलेली आहे. आणि इकडे बघू शकता ही मूर्ती खूप सुंदर आहे आणि ही अवेलेबल आहे का नाही आहे अजून?
अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
हो, मिळून जाईल तुम्हाला.
आणि विदाऊट ड्रेपरीची हवी असेल तर इकडे ही वाली.
विदाऊट ड्रेपरीमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे पीस तो.
ओके, आणि वरती बघू शकता आता ह्या वरच्या ज्या मूर्त्या आहेत त्या किती इंचामध्ये आहेत?
त्या दीड फुटामध्ये अठरा इंच.
अठरा इंचामध्ये आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत. तसंच ब्लॅक अँड व्हाईटमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई त्यांची मूर्ती खूप सुंदर आहे.
नाही.
जर इनकेस कोणाला हवी असेल खाली फोट नंबर मेन्शन तिथे फोटो काढून पाठवा, बुक होऊन जाईल, पण डिलिव्हरी होणार नाही.
हो. नाही, डिलेवरी नाही.
राईट. तर कारण की ते एक आहे जिलब्या मारुती, म्हणजे प्रमुख मंडळाच्या मूर्त्या पण आहेत तिथे.
हो, मानाचे गणपती पण आपल्याकडे मिळतात.
राईट. आणि तसंच ही एक मूर्ती बघा, खूप मस्त आहे, म्हणजे मुंबई स्टाईल मूर्ती आहे आणि एकदम युनिक आहे. म्हणजे अशी मूर्ती म्हणजे मला वाटते ह्या वर्षी गणेशोत्सवात कुठे नाही आहे, कारण मी एवढे स्टॉल फिरलो आता, एवढ्या स्टॉलवर बघितलं कुठेच नाही आहे.
हो, पहिल्यांदा नाही. पहिल्यांदा चाल. नाही, ती फक्त आपल्याकडेच मिळेल तुम्हाला.
राईट. तर वरच्याही मूर्त्या बघू शकता. तर जसं तू बोललीस यावेळेस ड्रेपरी स्पेशल असणार आहे, पण त्याआधी मित्रांनो ह्या मूर्त्या बघा, म्हणजे तुमच्या छोटी मूर्ती बसत असणार घरी तर ह्या मूर्त्या बघा, खूप सुंदर मूर्त्या आहेत आणि तेवढ्याच सुंदर फिनिशिंग.
हां. हो.
म्हणजे जसं मी तुम्हाला बोललो डोळ्याचे COLOURING, सोंडेवरचं जे डिझाईन येते किंवा जे इंटॅक्ट डिटेलिंग असतं ते एकदम परफेक्ट आहे.
हो.
आणि ते सगळे आपले करतात the great artist Chandrakant काका. नमस्कार. जसं दरवेळेस मी येतो, माझी मूर्ती ठेवली की नाही साईडला?
ठेवली आहे.
अच्छा, डिस्क्लोज नाही करायची आम्हाला, ते ह्या एरियात कुठेतरी आहे.
नाही, अशी इथं आहे.
तर ती माझी म्हणजे एक गोष्ट बोलायची झाली तर गेले बारा वर्ष किंवा जास्त झाले असेल मला, चौदा पंधरा, सातवीपासून आता मला म्हणजे जवळपास एक पंधरा वीस वर्ष.
तो सातवीपासून माझ्याकडे ते गणपती घ्यायला.
वीस.
तर काकाच माझी मूर्ती सिलेक्ट करतात आणि ती माझ्या वडिलांना दाखवतात आणि ती फायनल होऊन जाते. तर एवढे सुंदर COLOURING इकडे आहे, कारण की मी जसं मी नेहमी सगळीकडे बनवतो.
हो.
तर ह्या सेक्शनला आलो आहे तर युनिक मूर्ती दाखवते काय?
हो. अ, ह्यावेळेस आपण अ, दोन फुटामध्ये मार्बल पेंटिंग केलेली टिटवळा.
ओके, ही मार्बल पेंटिंग आहे.
ह्याच हो, मार्बल पेंटिंग.
क्या बात आहे, बघू शकता मित्रांनो. आणि अक्ष म्हणजे एक्झॅक्टली मार्बल वाटतंय.
हा पण एक ते हो.
राईट. आणि ही व्हाईटमध्ये, त्याला हे म्हणजे आपलं गोल्डन.
हो. गोल्डन.
क्या बात आहे.
आणि मोरावरती पण बसलेला पीस आहे हा.
ओके,
बॅकग्राऊंडमध्ये हवे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत पीस.
पण आता हे मोरावरच्याला DRAPERY केली, मोरपंख लावले तर खूप मस्त वाटेल ना?
हो, ते मोर पीस
मोरपंखा मिळतील ना त्याला?
भेटेल ना?
लावून येणार.
ओके. तर मित्रांनो आणखी एक मूर्ती बघू शकता इकडे, ही चौरंगवाली आहे ना, ही सोफा सेट.
हां.
खूप सुंदर मूर्ती आहे आणि ह्या सगळ्या मूर्त्या आहेत ना इथे अवेलेबल आहेत. तर बघू शकता ही वाली एक मूर्ती टिटवाळा.
हो, टिटवळा.
हे सु सुंदर सुबक मूर्ती आहे जी बऱ्याच लोकांना आवडते आणि आजकाल टिटवाळा खूप कमी ठिकाणी भेटतो, पण आपल्याकडे भेटतो.
हो.
त्याची COLOURING एकदम अप्रतिम म्हणजे.
हो, COLOURING आणि जास्त प्रमाणात आपल्याकडे टिटवळाच जास्त चालतो, कारण आपली फिनिशिंग आणि COLOURING जास्त आवडते कस्टमरला.
ओके, right. आता ही वाली एक बॉडी टोन बघा, खूप सुंदर आहे. आणि असं म्हणजे एक्झॅक्टली वाटतं की असं आपण जे चित्र काढलंय ना, म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंडला जर ते मूर्ती लावली काका, म्हणून तुम्हाला ग्रेट आर्टिस्ट बोलतो, कारण मी एवढे कारखाने फिरतो ना, अशी
हां. ए
या मूर्तीचा कानाचं शेडिंग बघ, युनिक आहे.
हेच हेच काढायची खूप युनिक.
ह्या मूर्तीच
त्याचंही बघ आणि याचंही बघ,
कानाची शेडिंग ना, ओके, खूप मस्त आहे,
कानाची शेडिंग बघ,
अ, टिटवळ्यामध्ये आता तुम्ही
बेस्ट.
म्हणजे असं वाटणारच नाही की
माझं मन बदलतंय तुम्ही गणपती बदलण्यासाठी, <laughs> मन बदलतंय गणपती बदल. <laughs> खूप सुंदर करण्यात आली आहे, कारण की ही पण बघा.
हा पण टिटवळा आहे आणि हा पण तसाच आहे, फक्त बॉडी टोन वेगळा हा मॅट फिनिशमध्ये.
राईट राईट राईट,
हा तुम्ही ब्लॅक अँड व्हाईटमध्ये बघितला, मार्बलमध्ये बघितला, हा मॅट फिनिशमध्ये टिटवळा, तीच मूर्ती.
बरोबर, राईट.
आणि हा टिटवळ्यामध्ये सेम तीच आहे, फक्त थोडी छोटी मूर्ती आहे.
तीच मूर्ती. ओके, थोडी छोटी मूर्ती म्हणजे साईजेस आहेत म्हणजे.
हो, सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
ओके, तर आता आपल्याकडे किती इंचापासून किती फुटापर्यंत मूर्ती आहेत म्हणजे?
अठरा इंचापासून सात साडेआठ फुटापर्यंत.
साडेआठ फुटापर्यंत.
हो.
ओके, तर आता ड्रेपरीवाले गणपती बघूया.
हो.
मित्रांनो आता आपण व्हिडिओ बनवतो तेवढ्यात पाटील फॅमिली आलेली आहे आणि ह्यांनी आता मूर्त्या बघितल्या. कशा वाटल्या इकडे मूर्त्या म्हणजे?
आम्ही इथे गणपती बुक करायला आलतो. इथल्या मूर्त्या खूप सुंदर आहेत.
राईट,
तिथल्या खूप म्हणजे खूप सुंदर अशा मूर्
मग ते जे ड्रेपरी वगैरे केले म्हणजे कपडे वगैरे घातले गणपती बाप्पांना, ते कसे वाटतात किंवा डोळ्यांची फिनिशिंग वगैरे कशी वाटते?
खूप छान, खूप छान.
खूप छान, आवडल्या.
हो, खूप आवडले.
धन्यवाद, तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो स्पेशली ड्रेपरीवाले दाखवणार आहेत, त्या साईडलाही आहेत जिथे आपण जाणार आहोत. बट जसं एक गोष्ट ड्रेपरीचे दाखवण्याच्या आधी इकडे आपले काका सगळे गणपती ऑलरेडी बुक झालेले आहेत, कारण की ते बघू शकता विदाऊट COLOURING. त्याचं कारण
ऐंशी टक्के मूर्त्या व्हाईटवरती बुक झाल्या.
व्हाईटवरती.
कारण की त्याचं कारण असं आहे ना की कलरिंगवर सर्वांचा विश्वास आहे आणि पा म्हणजे पारंपरिक, जसं माझी मूर्ती व्हाईटमध्येच बुक झाली आहे आणि इकडेच आहे, तर बघू शकता कोणी आणलं गॅस केलं तर दहा हजार रुपये डायरेक्ट गिफ्ट ठेवणार मी काका.
हो.
<laughs> फक्त टॅग काढा माझ्या नावाचा.
हां.
<laughs> तर इकडे सर्वात प्रथम पुण्याचं आराध्य दैवत,
दैवत श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा गणपती.
क्या बात आहे मित्रांनो, बघू शकतात हे जे आहे ते तीन फुटामध्ये आहेत.
हो, तीन फुटामध्ये पण आहेत.
आता ह्यांना DRAPERY करून हवी असेल तर भेटून जाईल.
हो, DRAPERY तुम्हाला हवी असेल तर आपण करून देऊ शकतो.
ओके. आणि मित्रांनो इकडेही बघू शकता तुम्ही, जसं ही वाली जी मूर्ती आहे ही आहे आपल्या जिलब्या मारुतीची आणि त्या मंडळाची मूर्ती अप्रतिम आहे, ज्यांना हवी असेल त्यांना भेटेल इकडे. प्लस ही एक बघा खूप सुंदर मूर्ती आहे विथ फेटा, स्वीट अँड सिम्पल आहे म्हणजे, राईट.
हो.
आता काय मूर्ती आहे जसं आता इथे डायमंड वर्क वगैरे हवं असेल तर करून भेटेल.
हो, डायमंड वर्क फेटा हवा असेल तर फेटाही मिळेल किंवा धोतर शाल हवी असेल तुमच्या कस्टमाइजनुसार करून मिळेल.
ओके राईट. तर आता ही जी मूर्ती बघतोय आपण भटशाही पॅटर्नमध्ये South Indian theme, full white with त्याच्यात आपण हे पण दिलं म्हणजे यावेळेस म्हणजे जे आपण हार वगैरे बोलतो मोत्याचे, म्हणजे ज्वेलरी पण देतो त्याच्यात, राईट.
हो. ज्वेलरी पण.
ही एक मूर्ती बघू शकता. तसंच ही वाली मूर्ती, आणि मी जसं मी तुम्हाला बोललो कुठल्याही मूर्तीचे तुम्ही डायरेक्टली डोळे बघा, खूप सुंदर आहेत. आणि फेट्यामध्येही प्रकार आहेत, म्हणजे आपल्याकडे पण इथे फेट्यांमध्ये राईट म्हणजे विविध प्रकारचे फेटे आहेत.
फेट्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत.
तसेच ही एक मूर्ती बघू शकता, खूप सुंदर आहे, तेवढंच सुंदर याचं फिनिशिंग पण आहे. आणि त्याच्या बाजूला ही बघा टिटवाळा, जी युज्वली आपण टिटवाळा तिकडे बघत होतो, ती DRAPERY केल्यावर एवढी सुंदर दिसू शकते, म्हणजे ऑलरेडी ती मूर्ती खूप सुंदर आहे आणि त्यात ड्रेपरीमुळे अजून एक त्यात हे होतं, शोभा वाढते, राईट.
हो. अगं वेगळं हे आलंय.
याची फेट्याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही, एवढं सुंदर याचं DRAPERY वर्क आहे. ही एक बघा, अशी फिनिशिंग आपण कुठे नाही पाहिली, कारण जेवढं सुंदर गणपती बाप्पाची फिनिशिंग आहे तेवढं सुंदर याचं DRAPERY वर्क आहे.
ड्रेपरीवर.
आणि याच्यात म्हणजे वेल्वेटचा DRAPERY आहे आणि त्याला कॉम्बिनेशन पण परफेक्ट सिलेक्ट केलं म्हणजे.
हो. हो.
आणि
कॉम्बिनेशन प्रत्येक मूर्तीनुसार क- केलं जातं. प्रत्येक मूर्तीकडे बारकाईने बघितलं जातं की कोणत्या मूर्तीला काय केल्यावरती छान दिसेल.
right
त्या हिशोबाने पूर्ण मूर्तीचा विचार करून हे कॉम्बिनेशन केलं जातं.
right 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 right
काहीही आपण करत नाही व्यवस्थित, म्हणजे नाही का शो शोभेल असं करतो.
परफेक्ट. आणि मित्रांनो बघू शकता ही एक मूर्ती, जसं आत्ता ज्ञानेश्वरी बोलली की मूर्तीला शोभेल असं, तेवढंच सुंदर याची फिनिशिंग इथे दिसली आहे. तसं ही कृष्णा, त्याच्यात बासरी भेटेल आपल्याला.
हो, बासरी मिळेल तुम्हाला.
ओके, बासरी आहे. आणि मेन म्हणजे याचा शेला जो आहे फ्लाइंग आहे, तो युजली कुठे भेटत नाही, खूप कमी ठिकाणी भेटतो.
फ्लाइंग, हो. भेटत नाही, आपण तो केलेला आहे तयार.
राईट, फ्लाइंग शेला आहे. पण त्याआधी इकडे बघा ही एक मूर्ती म्हणजे मुंबई स्टाईल, ज्यांना एक स्वीट अँड सिम्पल मूर्ती पाहिजे, फेटाही बघा याचा खूप सुंदर आहे, युनिक आहे आणि ती पण अवेलेबल आहे इकडे.
हो.
तसंच ही एक बघू शकता, ही एक म्हणजे जसं याचं धोतर वर्क झालं किंवा मग जो शेला झाला हा युनिक आहे, तर एवढं सुंदर फेटा आहे, प्लस त्याच्यात मेटल वर्क पण आहे.
मेटल वर्क पण आहे.
क्या बात आहे, म्हणजे बेस्ट, म्हणजे कलरिंगसाठी तर होतच, पण आता ड्रेपरीसाठी म्हणजे फेमस, क्या बात आहे.
बेस्ट. ड्रेपरीसाठी पण फेमस.
आणि ही एक बघा धोती, अशा धोती फिनिशिंग तुम्हाला फक्त इकडेच भेटतील, कारण इकडे खूप सुंदर मूर्ती आहे. तसं मोरावरची एक Best, like one of the best. आता ह्या ज्या मूर्त्या आहेत हे वरच्या पण अवेलेबल आहेत, राईट?
हो, अवेलेबल आहेत. ह्याच्यातल्या बऱ्याच बुक पण आहेत, पण तुम्हाला ह्याच्यात कोणती आवडली बुकिंगमध्ये, आपल्याकडे दुसरी व्हरायटीज असेल तर आपण त्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या मिळतील मूर्त्या.
ओके ओके तर मित्रांनो बघू शकता, मी तुम्हाला संपूर्ण मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर तिथे बघू शकता, जसं ज्ञानेश्वरी बोलली बुक आहेत, काही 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 अवेलेबल आहेत.
हो.
आता ही बघा, ही ब्लॅक अँड व्हाईट नाही, ही ब्लॅक ब्लू टाईप म्हणजे
अ, ही ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण एक नवीन ब्लू शेडमध्ये केलेली आहे.
ओके, ब्लू शेडमध्ये रेडियम शेड.
रेडियमची शेड आहे ती.
प्लस ही एक बघू शकता वरती संपूर्ण सुंदर मूर्त्या आणि तेवढं सुंदर फिनिशिंग, ड्रेपरी वर्क. हा आपला पुण्याचा मानाचा पहिला कसबा, राईट.
कसबा गणपती.
आणि ही महादेवाची मूर्ती. ह्याच्यात आणखी एक आहे आपल्याकडे,
महादेवाची. हो आहे, एक पीस अवेलेबल आहे.
एक पीस अवेलेबल आहे.
हो.
तर आता जसं आपलं दरवर्षी कारखान्याचं बुकिंग होतं चालू मे मेमध्ये का एप्रिलमध्ये?
अ, आपलं शक्यतो मेमध्ये जास्त बुकिंग होतं, कारण आपले रेग्युलर जे घरचे कस्टमर असतात त्यांना आपण ते मेमध्ये येऊन व्हाईटवरती बुक करून जातात, मग त्यांना कस्टमाइजनुसार आपण COLOURING करून देतो.
राईट, ओके. आणि जर आता पुढच्या वर्षी, आता होलसेलचा टाईम तर गेला, पण पुढच्या वर्षी जर कोणाला होलसेल हवे असेल तर कधी यावं लागेल?
हो. होलसेलला तुम्हाला जानेवारीमध्ये ऑर्डर द्यावी लागेल, तेव्हा तुम्हाला गणपतीपर्यंत.
तर नंबर न खालच्या नंबरवर कॉल केला तर भेटून जाईल.
हो, मिळेल.
तर आम्ही हा सेक्शन दाखवतो, इकडे बरेचसे सुंदर मूर्त्या असणार आहेत. त्याआधी ही एक मूर्ती बघा, खूप सुंदर आहे, खूप युनिक आहे. तशीच या साईडला आहे.
हां.
आणि फ्लावर वर्क्स, जसं कलरिंग बोलतो आपण, तर हे म्हणजे आपलं नॉर्मल कलरिंग आहे का वेगळं काय असं म्हणजे?
नाही, प्रत्येक मूर्तीचं डिटेलमध्ये काम केलं जातं.
ओके
जसा पॅटर्न असेल त्यानुसार विचार करून ती मूर्ती पेंट केली जाते. जसं की इथं फ्लावर्स दाखवले ते, पण आपण त्यांना पूर्ण ब्लॅक करत नाही.
okay right,
ते फ्लावर्स म्हणजे जे realistic आपण म्हणजे हां, त्याचा पूर्ण विचार करून आपण करतो.
flowers realistic गोष्टी आहेत, राईट. म्हणजे एकूण एक जर मोरा आपलं उंदीराचे कान जरी बघितले ते पण तसे परफेक्ट करण्यात आलेले आहेत.
उंदीर. तर हो.
तेवढीच सुंदर ही एक मूर्ती बघा, पण बुकट आहे, पण अशी दुसरी मूर्ती हवी असेल तर भेटून जाईल.
हो, अवेलेबल.
धोता धोतर बघू शकता त्याचं, प्लस टिटवाळा जसं आपण बघतो खूप प्रसिद्ध आहे, इकडे खूप टिटवाळ्याच्या मूर्त्या भेटतात आणि तेवढं सुंदर. जसं मी तुम्ही मला कुठलीही मूर्ती बघायतलं की तुम्ही स्वतः येऊन इथे मी डायरेक्टली बोलतो की डायरेक्ट मूर्तीच्या जवळ जा, डोळ्यांची फिनिशिंग बघा, तेवढंच कानांची फिनिशिंग, तेवढंच नाही तर कानांमध्ये पण डायमंड वर्क करण्यात आलं आणि त्यालाही पण डिटेलमध्ये गेलं आहे.
हो, डिटेलमध्ये.
आता ही फेटा लावला स्वीट अँड सिम्पल, ह्याला एक्स्ट्रा फिटिंग करायची असेल तर करून भेटेल.
सिम्पल. हो, मिळेल.
ओके, तर ही मूर्ती बघू शकता मित्रांनो, तेवढं सुंदर आपला कसबा गणपती इकडे पण बघू शकता.
कसबा गणपती.
तर ह्यावेळेस आता मागे जे दिसतंय ते खूप सुंदर मूर्ती असतात, पण त्याआधी तर इथे कोणाला विष्णू अवतारातही गणपती बाप्पाची मूर्ती हवी असेल कमळावर, खूप सुंदर आहे आणि तेवढा सुंदर इकडच्या मूर्त्या बघा. आता ह्या दोन विशाल शिंदे सरांच्या पॅटर्नमध्ये आहेत, त्यांची बुकिंग अवेलेबल आहे अजून आणि यांची ड्रेपरी होऊ शकते, पण त्याआधी ही मूर्ती बघा, खूप सुंदर आणि अप्रतिम मूर्ती आहे आणि तेवढं सुंदर त्याचं फिनिशिंग आणि डिटेलिंग वर्क करण्यात आलं आहे. तसंच ही आपलं बेबी डॉल पॅटर्न जसं आपण बोलतो जो प्रसिद्ध आहे, तशा पॅटर्नमध्ये ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि तेवढी सुंदर याची फिनिशिंग, ड्रेपरी आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
हो.
ही एक बघू शकता, सावकार पॅटर्न जी की बुकड आहे, बट त्यामध्ये जर छोटीवाली पान असेल तर ती त्या साईडला अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
राईट. आता इकडे ह्या ज्या मूर्त्या आहेत ही पण बघा, ह्याची पण फिनिशिंग बघा तुम्ही, खूप सुंदर आहे. कारण की ही मूर्ती पण बुक झालेली आहे, पण त्याची जर फिनिशिंग तुम्ही बघितली, या मूर्तीचं कलर कॉम्बिनेशन बघितलं, हे सिलेक्शन बेस्ट आहे. म्हणजे ह्यालाही म्हणजे ॲक्च्युली आर्टिस्टचं एक माइंड लागतो, त्याशिवाय नाही पॉसिबल.
हो. एक माइंड लागतं.
राईट.
हो, नाही.
आता ही बघा श्रीमंत दगडूशेठ हलवाई ही एक मूर्ती बघा. प्लस जसं मी तुम्हाला बोलवलं ही मूर्ती पण ही बुकड आहे, ह्याची सेम ड्रेपरी हवी असेल तर करून भेटेल.
बुकिंग आहे. हो, करून मिळेल.
तर मित्रांनो ही एक मूर्ती बघू शकता, खूप सुंदर आहे, तेवढं सुंदर याचं फिनिशिंग आहे. ही एक बघा सावकार पॅटर्न, मुंबई स्टाईल.
हिचे धोतर ह्यावेळेस हे वेगळ्या पॅटर्नमध्ये करण्यात आले. तुम्हाला हवे असेल तर करून मिळतील ते.
Okay ओके, जसे हवे तसे करून भेटतील.
हो.
तर ही एक मूर्ती बघा तुम्ही मित्रांनो, खूप सुंदर आहे आणि तेवढी सुंदर फिनिशिंग आहे. तर आता आणखी जसे मोठे गणपती आहेत ते आपण बाहेर आहेत जे आपण बघू, पण त्याआधी ही वाली लाईन किती फुटाची असणार आहे?
हां. हो. ही तीन फूट हे मंडळाचे गणपती आहेत.
ओके,
तीन फुटामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तीन फुटामध्ये.
हो.
राईट. तर मित्रांनो बघू,
ह्याच्यात प्रत्येकातले एकेकाने आपण सॅम्पल रंगून ठेवलेले आहेत.
ओके, ह्याच्यात दुसरे कलर असतील म्हणजे आपल्याकडे, म्हणजे विदाऊट कलरिंगचेही भेटतील.
हो. हो, मिळतील.
पण आता ते किती तारखेच्या आधी आले तर भेटतील म्हणजे?
आता दहा तारखेपर्यंतच आपली व्हाईटवरती बुकिंग राहील. दहा तारखेनंतर आपण जे अवेलेबल पीस म्हणजे कलर करू त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील ते पीस.
राईट. ओके. तर मित्रांनो ह्याही मूर्त्या बघा तुम्ही, खूप सुंदर आहे. जसं टिटवाळा आपण खाली दाखवला होता तो इकडे एक अवेलेबल आहे. प्लस ही मूर्ती बघा मोरावरची, खूप सुंदर आहे. आणि जसं मी तुम्हाला बोलतो, कुठल्याही मूर्तीच्या डोळ्याची फिनिशिंग बघा, कलरिंग बघा, एकदम बेस्ट आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मुंबई स्टाईल, म्हणजे ज्यांना आवडतो मुंबईत, राईट, वन टोनमध्ये खूप सुंदर आहे ही.
हो, वन टोनमध्ये. त्या टाईपमध्ये
प्लस ही एक मूर्ती बघा, म्हणजे अशा मूर्त्या ज्या लोक पहिले शोधायचे काका, आजकाल आपल्याकडे आहेत. म्हणजे कारण खूप प्रसिद्ध, म्हणजे अशा आपण लांब लांब जायचे शोधायला.
आहेत.
आजकाल काय आलं, युनिक पॅटर्न बरेच आलेत, पण अशा एक सुबक मूर्त्या आजही आपल्या
पारंपरिक जास्त मूर्त्या आपण जास्त फोकस केला जातो. युनिकपेक्षा आपण जे आपली जुनी परंपरा आहे त्या मूर्त्या आपण शक्यतो जास्त गिरायकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
पारंपरिक, हां, क्या बात आहे. तुम्ही
ह्या घरगुती मूर्त्या आहेत आपल्याकडे दोन फुटामध्ये.
ओके, राईट
तर ह्याच्यात पाहू शकता आपण बालकृष्ण म्हणजे ज्यांना कृष्ण अवतारात म्हणजे लहान लागतात मूर्त्या, त्यांच्यासाठी आपण ह्या दोन फुटात ठेवलेल्या आहे.
राईट राईट. तर मित्रांनो ही पण मूर्ती जर तुम्ही बघितली, खूप सुंदर आहे आणि तेवढी सुंदर याची फिनिशिंग, डोळ्याचं वर्क पण करण्यात आलं आहे. जसं मी तुम्हाला बोललोच मगाशपासून बोलतोय व्हिडिओमध्ये, किती सुंदर आणि सुबक मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता ही एकदम बेस्ट. आणि तसंच सुंदर इकडे आणखी एक येल्लोमध्ये जे की बाशल, राईट, ही एक बघा सावकार पॅटर्न, पण खूप सुंदर मूर्ती आहे ही.
कृष्ण अवतारमध्ये ती सावकार पॅटर्न आहे. हो, ही ब्लू शेडमध्ये नवीन आपण चालू केलेली आहे, रेडियम शेडमध्ये.
ओके, रेडियम शेडमध्ये जी की बुक आहे, बट अशी सेम भेटेल.
हा व बुकिंग आहे. हो, सेम करून मिळेल.
ही एक बघा मित्रांनो, खूप सुंदर मूर्ती आहे. आणि जसं आता कस्टमाइज ड्रेपरी वगैरे असतं ते आपल्या चॉईसनुसार करून भेटतं.
हां, हो, करून मिळतात.
राईट. तर मित्रांनो
फक्त दहा तारखेपर्यंत तुम्हाला ड्रेपरीच्या ऑर्डर घेतल्या जातील.
राईट, तर मित्रांनो हे संपूर्ण बघू शकता व्हाईटमध्ये आहेत. आता फर्स्ट फ्लोअरवर काय असणार आहे नेमकं
फर्स्ट फ्लोअरवरती दीड फूट घरगुती गणपती आहेत आपल्याकडे.
बघता येईल तिथे.
हो.
आणखी दोन मूर्त्या जसं आपण बघतो इकडे खूप सुंदर आहेत आणि तेवढं सुंदर फिनिशिंग म्हणजे केस वगैरे आहेत. आणि यावेळेची सगळ्यात युनिक ड्रेपरी जे तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही, ती म्हणजे संपूर्ण गोल्डनमध्ये करण्यात आली आहे.
आणि जसं आपण बघू शकता खूप सुंदर दिसते ही मूर्ती. म्हणजे व- जसं आपण कलर कॉम्बिनेशन मागे बॅक बॅकग्राऊंड असेल तर खूप मस्त वाटेल हे.
हो, खूप सुरेख.
बाकी काही करायची गरज नाही, खूप सुंदर मूर्ती आहे. तर आपण फर्स्ट फ्लोअर बघतोय, राईट?
हो.
मित्रांनो, यांच्या फर्स्ट फ्लोअरवर आलो आपण. इकडे बघू शकता, इकडे पण खूप सुंदर मूर्ती आहेत आणि ह्या मोस्टली घरगुती आहेत, राईट?
हो, घरगुतीसाठी आपण ह्या अवेलेबल केलेल्या आहेत.
तर ही बघा, ही एक खूप सुंदर मूर्ती आहे गरुडावरची. स्पेशली ही मूर्ती जर बघायची आली, याचं जे आपण गरुडाचं फिनिशिंग केलं आहे खूप सुंदर आहे आणि डिटेलिंग वर्क जसं मी बोलतो बेस्ट. हे बघा, खूप लाईव्हली आहे आणि तेवढीच सुंदर ही मूर्ती आहे आणि त्याच्यात ऑप्शन आहे,
आणि त्याचं धोतर पण थोडं वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे.
राईट. तर इकडे बघू शकता, इकडे श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहेत, इकडे आपण बघू शकतो कसबा गणपती आहेत. तर आपलं हे होलसेलसाठी पण ह्याच्यात जानेवारीमध्ये, राईट.
हो, होलसेलसाठी पण अवेलेबल आहे.
तर इकडे बघू शकता, इकडे पण खूप सुंदर मूर्ती आहेत. काही विदाऊट कलरिंग आहेत, त्या पण अवेलेबल होऊ शकतात.
अवेलेबल आहे.
खूप सुंदर मूर्ती अवेलेबल आहेत. जर कुठली मूर्ती आवडली असेल या व्हिडिओमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, खाली नंबर मेन्शन तिथे सेंड करू शकता. आणि मी तो बोलतो तुम्ही हडपसर, KESHAV nagar, Kumbharwada किंवा जवळपास कुठल्या एरियात असेल तर इथं नक्की या, कारण इथल्या गणपती बाप्पांची जी कलरिंग आणि फिनिशिंग आहे ती खूप अप्रतिम आहे आणि ती फक्त तुम्हाला भेटेल BALKISHAN KALA KENDRA. आणि जसं मी तुम्हाला दाखवतोय तेवढ्यात तुम्ही बघू शकता या मूर्तीचं धोतरही खूप सुंदर आहे. तर लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, BALKISHAN KALA KENDRAला व्हिजिट करा. धन्यवाद, जय गणेश.